दोन हजार अठरापासून हे एक्झिबिशनला सुरुवात झाली आहे म्हणजे दोन वर्ष कोविड नाईन्टीनमुळे ते बंद होतं आता हे आमचं सहावं वर्ष आहे ती म्हणजे तिसरं वर्ष आहे की जेव्हापासून आम्ही इंटरनॅशनल सुरू केलं त्याच्या आधी इंडियापर्यंत इंडिया, इंडिया लेवलपर्यंत होतं आता हे तिसरं वर्ष आहे की आम्ही इंटरनॅशनल एक्झिबिशन घेतो याचा उद्देश असा आहे के की के केवळ भारतातीलच नव्हे तो परदेशातल्याही वनस्पतींची भारतातल्या लोकांना ओळख पाणी जे आपल्यासाठी उपयुक्त आहे असा अशा वनस्पतींचा आपण उपयोग करून घ्यावा आणि यातलं वैशिष्ट्य म्हणजे असं आहे की इथे एकेकाचे दीड दीडशे एकरपर्यंत नर्सरी पण कमीत कमी पाणी कारण ते फक्त ड्रीप आणि स्प्रिंकलर इरिगेशन या दोन सिस्टीम वापरतात जसं ऊस केलेला फ्लड इरिगेशन कॅनालनी पाणी आलं आहे कांदावरून बाहेर पडलं की ते भरलं गेलं असं समजायचं इथे कमीत कमी पाण्यामध्ये जास्तीत जास्त नर्सरी वाढवली जाते आणि जास्तीत जास्त उत्पन्न मिळवण्याचं हे साधन झालं आहे त्यातल्या त्यात सोलापूर रोड जो आहे म्हणजे पुण्यातला ते तर मेजर हब आहे एक्सपोर्टसाठी रोज तिथे कितीतरी लोकांकडे कंटेनर तुम्हाला दिसतील पिशुकर्स लॅब आहे तिथे खूप मोठमोठ्या त्यामुळे इथे व्हिजिटर्स परचं मोठ्या प्रमाणात येतात आमचा हाच उद्देश आहे की शेतकऱ्यांना नवीन नवीन ज्या टेक्नॉलॉजीज आहेत त्या समजाव्यात कमीत कमी पाण्यात शेतूतून जास्तीत जास्त उत्पन्न कसं काढता येईल ही टेक्नॉलॉजी त्यांना शिकायला मिळावी हा या एक्झिबिशनचा उद्देश आहे डॉक्टर मी शिकांत धुमाड आहे मी जनसंपर्काचं काम वसुस गर्व करतो जे या कार्यक्रमाचे ऑर्गनायझर आहे आपला जो एक्झिबिशन आहे हा पुण्यातील सिंचन भवन ॲग्रिकल्चर कॉलेज ग्राउंड शिवाजीनगर येथे तेरा नोव्हेंबर ते सोळा नोव्हेंबर या दरम्यान होणार आहे तेरा चौदा दोन दिवस जे आहे बी टू बी सेगमेंटला प्रमोट करण्यासाठी बिझनेस टू बिझनेससाठी आपण ठेवलेले आहे आणि नंतर जे राहिलेले जे दोन दिवस आहे जा त्याच्यामध्ये रिटेल आणि बाकीच्या लोकांसाठी प्रदर्शन खुलं असणार काय वैशिष्ट्य असतं काय भारत हा कृषीप्रधान देश पहिल्यापासून मानला जातो आहे परंतु मागील काही वर्षामध्ये लोकं नोकरी आणि आले वेगवेगळ्या व्यवसायामध्ये अडकल्यामुळे ही थोडी मागासली झाली होती आजही काही तरुण वर्ग पुन्हा नव्याने जोमानं शेतीकडे वळत आहे त्यांना हॉर्टिकल्चरमध्ये करिअर करत असतं परंतु हॉर्टिकल्चरची योग्य ती माहिती टेक्नॉलॉजीची माहिती इरिगेशनमध्ये आलेले नवीन नवीन टेक्निक्स त्यांना माहीत नसतात तर या कार या yeah, प्रदर्शनाचा उद्देश हाच आहे की आजच्या युवा पिढीला आणि शेतकऱ्यांना भारत आणि भारताबाहेरील वनस्पतींचा हॉर्टिकल्पमधील वेगवेगळ्या प्लांटचा लँडस्केपमधील नवीन नवीन टेक्नॉलॉजीज आणि इरिगेशनची माहिती व्हावी व त्यातनं आपली शेतकरी क्रांती व्हावी आणि शेती व्यवसायाला प्राधान्य मिळावं हाच आमचा उद्देश आहे